नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. उद्यापासून सुरू होत आहे. घटस्थापनेने उत्सवास प्रारंभ होईल. मोहटा देवीचे मंदिर श्री आकाराचे बनवण्यात आले असून 64 योगिनी आणि अष्टभैरवांची मूर्ती स्थापनेमुळे मोहटा देवीचे स्थान शक्तिपीठ बनले. नवरात्रीमध्ये लाखो भाविकगण मोहटा देवीच्या दर्शनासाठी येतात. हजारो महिला भाविक 8 दिवस कटी बसतात. नवरात्रीत घटी बसणाऱ्या महिला भक्तिभावाने देवीची उपासना करतात. यावर्षी जवळपास 12 ते 15 लाख भाविक येतील असा देवस्थानला अंदाज आहे. त्यामुळे भक्तांची सुरक्षा महत्त्वाची असल्यामुळे स्थानिक पोलीस आणि मंदिराच्या देवस्थानच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली आहे.
श्री मोहटा देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाची पूर्ण तयारी देवस्थान प्रशासनाने केलेली आहे. आरोग्यविषयक, भाविकांच्या पार्किंगची सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा, पोलीस बंदोबस्त, सुरक्षा या सर्व बाबींचे नियोजन अत्यंत प्रभावीपणे केलेले आहे.
यावर्षी किती भाविक येण्याची शक्यता आहे?
अंदाजे 15 ते 20 लाख भाविक मोहटा देवीच्या दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे.
9 दिवस काय काय?
9 दिवस दररोज भजन, कीर्तन, जागर, देवीचा गोंधळ, पालखी सोहळा वगैरे उत्सव होणार आहे.
जे भक्त येणार आहेत तर त्या भक्तांसाठी काय काय सुविधा ज्या आहेत तर ते प्रशासनाच्या?
पिण्याच्या पाण्याची सुविधा, आरोग्याची सुविधा, संरक्षणाची सुविधा, याचबरोबर घटी बसणाऱ्या महिलांसाठी मंडपाची व्यवस्था, प्रशस्त दर्शन मार्गाची व्यवस्था, ह्या प्रकारची सुविधा देवस्थानने केलेली आहे.
भक्तांच्या सुरक्षेसाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस दलाचे किती जवान आहेत तर ते पाहिलं?
मंदिर प्रशासन आणि पोलीस विभाग असे 350 कर्मचारी या ठिकाणी संरक्षणासाठी अहोरात्र तैनात असतील, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
भक्तांना, देवीच्या भक्तांना काय आव्हान?
भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने देवीचं दर्शन घ्यावं, येताना देवस्थानच्या आणि पोलीस प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, प्लॅस्टिकचा वापर करू नये, पर्यावरणाचं संरक्षण करावं अशी मी विनंती करतो आणि ह्या उत्सवाचा आनंद घ्यावा ही देखील विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.